Friends, welcome back to my YouTube channel. तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर आज काय बोलायला किंवा काय आज गप्पा मारण्यासाठी व्हिडिओ नाही बनवला का, तर व्हिडिओ मी चालले शेतात, आज भाजी आणायला चालले, त्याचा व्हिडिओ बनवला आहे का. तर त्याला तुम्हाला सोबत सोबत दाखवते कांदे हे कसे आले ते. हे आमचे नाही ते सध्या, तर कांदे बघा कसे आले ते. आणि मी ह्यांना काय बोललं की चला बसून बसून काय मला कंटाळा आलाय, आपण भाजी तरी खुडू जाऊन, जी आपली तांदूळ कशी भाजी असते ना, भाजी तरी आणू म्हणलं जाऊन, चला शेतात जाऊ. मग डोक्यावर घेतलं का तर माणसंही दिसतात रस्त्याने आपल्याला, आणि आपण गावाकडे राहतो तर लोक म्हणतील अशीच आली तोंड उचलून, म्हणून आपलं स्टॉल पांघरलाय, गाऊन तर घातलेलीच आहे पण स्टॉल पांघरलाय आणि निघालोय आम्ही. आणि भाजी कोण तोडते बघा, हे तोडते ते. भाजी तोडताव का हो? मी व्हिडिओ बनवते. तोडताव का तुम्ही? मी व्हिडिओ बनवते. हे भाजी तोडते ते. आणि ती पात्राची भाजी मला तर ना पात्राची आपली काय करायचं, थोडंसं शिजवून, थोडंसं शिजवायची भाजी आणि आपण नाही का असं थोडी गार होऊ द्यायची आणि पिळून ना फक्त लसूण टाकायचं आणि शेंगदाण्याचा कूट टाकून भाजी बनवायची. खूप छान होती, खूप छान. तुम्हाला लय आवडणार ती भाजी, लय आवडणार. बघा तुम्ही, बघा का कसे कांदे सगळे पालते पडले ते, कसं काय पालते पडले हे बघ, सगळे पात्राची भाजी छान लागते बरं का, खूप छान लागते. आणि ज्या माणसाला शुगर आहे त्यांना पण पात्राची भाजी खायला लावतात, ते पण खूप पौष्टिक असतं. व्हिडिओच्या सोबत राहावा आणि तुम्हाला दाखवते आम्ही. हे बघा शेपूची भाजी ही, ह्याला आता बिया आल्या त्या. आणि बघा गर्दी, कांदे कसे पालते पडले त्या सगळे, का असे झाले ते काय माहिती आहे, पण सगळे ह्या साईडचे आमच्या इकडे तुम्हाला दिसेल सगळा कांदाच दिसेल हा, इकडं पलीकडं इकडं सगळा कांदा पेरलाय सगळ्यांनी, सगळ्यांनी कांदेच पेरले ते. रोज नाही का, रोज तेच, रोज तर आपण काय आपण गप्पाच मारतो, पण मी म्हणलं आज शेतात जाऊन थोडंसं नाही का गप्पा मारू आपण. तर कसे वाटतात ब्लॉग बघायला तुम्ही नक्की सांगत जावा. तुम्ही सांगतात माझे जे दोन चार जे म्हणजे नाही का जे सोबतचे जे माझे व्हिडिओ पहिल्यापासून बघतात ना, ते सगळे माझ्याशी गप्पा छान मारतात, व्हिडिओला कमेंट करतात. आता पण बघ, कंटिन्यू करा व्हिडिओ, कंटिन्यू बघत राहा. मी तुम्हाला दाखवते. हो का, इथं पण भाजी मी तोडते. हो का, पात्राची भाजी. हे आमच्या सासूबाई खात्यात रोज जेवण करताना. त्यांचं ऑपरेशन झालं आहे आणि त्यांना शुगर आहे, तुम्हाला तर माहिती आहे. त्यांना शुगर असल्यामुळं. हो का, पात्राची भाजी. तर ही भाजी आम्ही करतो, सारखं असतं. मिठाची करतो परत, हो का, तोडते. मिठाची पण करतो परत, असंच जेवणाबरोबर पण खातो. छान लागते भाजी. आणि मला काय वाटलं तांदूळ कॅशीची पण भाजी असेल इथं, पण ती काय भेटना झाली इथं, कुठं दिसना झाली. हे बघा, 5 मिनटं धरतो का मला? त्यांच्या हातात दिली भाजी बघा. मी नुसते मोकळी चालते मोबाईल धरून. तर तोडली मी थोडीच आणि त्यांनी तोडली. अजून तोडायच्या असताना मला काय दिसलंय, माझ्या आवडतीचा पदार्थ दिसलाय. तुम्ही गेल्यावरच बघा तिथं. तुम्हाला पण आवडतो का नक्की सांगा. आणि रस्ता जरा हे म्हणून असं मी नाही का थोडं थांबते, म्हणजे मध्येच काठ म्हणजे दगड. मुलांना घरी सोडले आणि दोघंजणच आम्ही आलो आहे. मुलांना म्हणलं घरीच राहू द्या. आणि बघा तोडत चालले ते. एका जागी गोळा करून ठेवू आणि मग नेऊ बरं का. तुम्हाला दाखवते, कंटिन्यू करा व्हिडिओ, तुम्हाला पण आवडतो. हे बघा काय ओळखा लांबूनच. कशाचं झाड आहे हे? पेरूचं झाड आहे. पेरू खूप लागले त्याला, तुम्ही बघू शकता. हो का, पेरू बघा, लख्ख झाड पेरूने भरले. पेरू बघा, पेरू बघा, पेरू बघू शकता, लख्ख झाड भरले पेरूने निस. हो का, हवाला हवाला घेऊ का हो? बघा नुसते पेरूच पेरू बघा. तुम्हाला आवडतात का? हा बघा पेरू. आमचे मिस्टर चालले त्या झाडावर. हे बघा, वा. म्हणजे इथून जे ह्या शेताचे जे मालक आहेत ना, हे जे पेरू घेतोय आम्ही, त्या शेताचे मालक सारखे पेरू आणून देतात बरं का, की असं नाही की नाही का. पण मला नाही माहिती होतं की इथं आहे. मला माहिती होतं ते देतात आणून, पण मी कधी नाही लक्ष दिलं. मी असे घेतलेत पेरू, ह्याच्यात घेतले ते का तर मी नाही आणलेली ना पिशवी, आणि मला वाटलं पण नव्हतं की इथं पेरूचं झाड आहे. मला वाटलेलं लांब आहे असं, पण इथंच आहे. तर ते पेरूत काढते ते चढून वरून.
तर शेतात येत नाही मी पण नाही का, आज मी ह्यांना बोललं की चला, मला ना इच्छा होत होती की नाही का जावं थोडंसं म्हणजे भाजीही आणावी. मग ह्यांना काय बोललं मी, चला. हे बघा किती पळते ते, ह्यांना खूप भीती वाटते व्हिडिओमध्ये यायची, तरी पण मी घेते बरं का व्हिडिओमध्ये त्यांना. आणि म्हणजे मी काय केलं माहिती आहे का, मी म्हणलं नाही मला चला, म्हणलं मला जायचंच आहे, म्हणलं मला आणायचीच आहे भाजी. तर ते बोलले चल मग, चल तुला जायचं आहे ना, चल मी तुला घेऊन जातो, चला. आणि मी आता चालत चालत तुमच्याशी बोलते, मला धाप पण लागली आहे. काय करणार आता, मी घरी जाणार. पहिले तर थोडा भात लावणार आहे, सई जेवली नाही आहे दुपारी आणि सईसाठी थोडा भात करायचा आहे आणि मग थोडीशी भाजी. सईला पण मिठाची भाजी खूप आवडते, मीठ वगैरे असलं काय असलं ना तिला लय आवडतं. हे बघा माझी वेडी नणंद आली, ती हुशार असतं बघा. आम्ही घरी दिसलो नाही त्यांना दोघंजणं पण, तर ते आम्हाला बघायला आले की इकडून आलेत का म्हणून. आणि त्यांना एवढं पण म्हणजे बघा मला माहीत नाही इथं पेरूचं झाड आहे, पण आमच्या नंदला त्या माहिती होतं, वेडीच आहे ती, पण त्यांना माहिती होतं इथं पेरूचं झाड आहे. त्या पिशवी घेऊन आल्या होत्या इथं झाड आणायला, म्हणजे पेरू आणायला त्या काय केल्या माहिती का, पिशवी घेऊन आल्या. म्हणजे बघा किती हुशार असतं. आपण एखाद्या व्यक्तीला म्हणतो की ते पागल आहे नाही का, पर ते पागल नसतंय. म्हणजे त्याला थोडं तरी कुठं ना कुठं तर देवाने थोडी तरी बुद्धी दिलेली असती की नाही का, की काय बोलावं काय करावं. धाप लागली आहे, इग्नोर करा तेवढं. आणि ना रेसिपीचे पण व्हिडिओ टाकू वाटतात, पण काय होतं माहिती का, मी गडबडीत खूप स्वयंपाक करत असते. म्हणजे असं काहीतरी की नाही का, असं खूप गडबडीत स्वयंपाक करणार मी की नाही का, एकीकडे भात लावणार एकीकडे भाजी करून घेणार, का तर मुलगी इथे बघून कुणीतरी आले इथपर्यंत भाजी. हो का, इथं किती मोठी भाजी, हो इथं भरपूर भाजी.
नाही आज टाइम आहे अजून महिनाभर.
हे बघा ही घेते आता मी वाकून. आणि असेच माझे व्हिडिओ बघत राहा, नवनवीन काहीतरी कंटेंट. एकदाचं ऑपरेशन वगैरे सगळं नॉर्मल झालं ना तर मी नवनवीन कंटेंट तुमच्यासाठी घेऊन येईल आणि नाही का तुम्हाला आवडतील असे व्हिडिओ बनवेल. तर असेच माझे व्हिडिओ बघत राहा, लाईक करत जावा, शेअर करत जावा, सबस्क्राईब करत जावा. बाय.